ही घोषणा करायला काही अडचण नाही की काँग्रेस पूर्णपणे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधली भाजपमय झालेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कराड तालुका पंचायत समितीचा सभापती हा भारतीय जनता पार्टीचाच झाला पाहिजे. आपली पार्टी विशाल आहे आणि फक्त आशिया खंडामध्ये नाही तर जगामध्ये सगळ्यात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. गावचं सरपंच पद बघत बघत तुमची इच्छा जर का असेल, नेत्यांचे आदेश असतील तर वर सुद्धा आम्ही तुम्हाला जिल्ह्यामध्ये काम करायची संधी देऊ. आदरणीय मनोज दादा, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय विक्रम बाबा, जिल्ह्याचे माजी जिल्हा अध्यक्ष आपले सगळ्यांचे नेते आदरणीय धैर्यशील दादा कदम, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय रामकृष्णजी वेताळ, महेश बाबा जाधव, सागरजी शिवदास, योगेशजी सरकाळे, तुकारामजी नलवडे, आदरणीय मृणालिनीताई मोहिते, आपलं ताई भाषण ऐकल्यानंतर मला या गोष्टीची खात्री पटली की भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या बॉडीवर काम करण्यासाठी आपण योग्य आहात आणि त्यामुळं गावचं सरपंच पद बघत बघत तुमची इच्छा जर का असेल, नेत्यांचे आदेश असतील तर वर सुद्धा आम्ही तुम्हाला जिल्ह्यामध्ये काम करायची संधी देऊ. आदरणीय उमेश दादा, आदरणीय राजूजी मोहिते, संगीताताई मोहिते, आदरणीय संजय बापू निकम आणि खरं तर हा कार्यक्रम आयोजित व्हावा म्हणून ज्यांनी विशेष प्रयत्न केले ते आदरणीय महेंद्र मोरे साहेब, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे या पंचकृषीमधनं आलेले सगळे नागरिक, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज मला मनापासून आनंद होतोय की तळबीड नगरीमध्ये हा असा भव्य कार्यक्रम भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेशाचा आपण आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला साजेल असा प्रमुख पाहुणा आदरणीय नामदार जयाभाऊंच्या रूपानं आपल्याला मिळालेला आहे. मगाशी धैर्यशील दादांनी सांगितल्याप्रमाणे तीनदा जयाभाऊ अलीकडच्या काळामध्ये इथं येऊन गेले आणि प्रत्येक वेळेला थोडं थोडं परिवर्तन करत गेले आणि या वेळेला मात्र आपल्या हक्काचा आमदार आणि आपल्या हक्काचा मंत्री हा आपल्या गावामध्ये आपल्याला बघायला मिळतो. मोठ्या प्रमाणावर विकास कामं आपल्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं झालेली आहेत.
त्याच्यामध्ये ग्राम विकास खात्याच्या मंत्री महोदयांच्या माध्यमातून काही विकास कामं झालीत, आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून काही विकास कामं झालीत. कोट्यावधी रुपयाची कामं ही आज आपण चालू होताना पाहतोय आणि त्याच्यामध्ये आपल्या गावची एकत्रित प्रगती कशी आपल्याला करता येईल याच्यासाठीचा प्रयत्न आदरणीय उमेश दादा असतील, आदरणीय ताई असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला होताना दिसतोय. आज आपलं स्वप्न आहे की आपल्याला अडीच कोटी रुपयाचा निधी आज आपल्या स्मृतीस्थळाच्या रिडेव्हलपमेंटसाठी मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अधिकचा अडीच कोटी असे एकूण पाच कोटी रुपयाचा निधी हा आज आपल्या स्मृतीस्थळाच्या रिडेव्हलपमेंटसाठी मिळणार आहे. आणि त्याच्यामधून आपल्या सगळ्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्या श्रद्धास्थानाला आपण अत्यंत सुसज्ज आणि चांगलं आपण करायचंय आणि त्याचा सगळा प्लॅन हा उमेश दादा आणि त्यांच्या सगळ्या टीमनी तयार देखील केलेला आहे. ग्रामपंचायतीची प्रशासकीय इमारत आहे, त्या प्रशासकीय इमारतीचं देखील भूमिपूजन आदरणीय जयाभाऊंच्या नेतृत्वाखाली झालं आणि या सगळ्या गोष्टींमधून आपल्या गावाची सर्वांगीण प्रगती करण्याचा जे स्वप्न आपण पाहिलं होतं ते स्वप्न सत्यामध्ये उतरताना देखील आपल्याला बघायला मिळतंय. आपल्या गावच्या आदरणीय सरपंच बहिणी आहेत, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन इथं केलं आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करणारी ग्रामपंचायत म्हणून एक नवीन ओळख आपल्या तळबीडची निर्माण करण्याच्या बाबतीमधलं काम हे आदरणीय ताईंच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसतं. ताईंनी विविध योजना सांगितल्या, वैयक्तिक स्वरूपाच्या योजना सांगितल्या, गावच्या योजना सांगितल्या आणि या योजनेमध्ये त्यांनी किती बारकाईनं काम केले हे देखील त्यांनी आपल्या समोर सांगितलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं मी मगाशी आदरणीय मंत्री महोदयांशी सुद्धा बोलत होतो की मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना जी आदरणीय भाऊंच्या खात्याने आणलेली आहे ती अत्यंत योग्य अशी योजना आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या गतीला वाढवण्याच्या बाबतीमधलं काम हे आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून होईल. कारण विकासाची स्पर्धा ग्रामपंचायतींमध्ये लागेल, लोकांमध्ये लागेल आणि त्याच्यामधून गावचा विकास देखील मोठ्या प्रमाणावर होईल. या योजनेमध्ये निश्चित स्वरूपी आपल्या तळबीडचा कसा क्रमांक येईल याच्यासाठीचा प्रयत्न ताई आपण आणि आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून होणं अत्यंत गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पक्षामधनं भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आले आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आले की आता जाहीररित्या ही घोषणा करायला काही अडचण नाही की काँग्रेस पूर्णपणे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधली भाजपमय झालेली आहे आणि काँग्रेसच्या इथल्या सगळ्या नेतृत्वाला पूर्ण विराम लागलेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमधून लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले. तसं मनाने आपण भारतीय जनता पार्टीमध्येच होता, कारण ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सगळ्याच लोकांनी दादा तुम्हाला मदत केली होती, सगळ्यांनीच तुम्हाला सहकार्य केलं होतं. आणि खऱ्या अर्थानं मला अनेक वर्षापासून असं वाटायचं की उमेशराव आपल्यावर मोकळं प्रेम करतात असं मला वाटायचं. त्याचं कारण असं आहे की सगळा तळबीडचा ऊस आपण जयवंत शुगरला नेतो. आता सांगितलं ताईंनी, ती वस्तुस्थिती आहे. ऐंशी टक्के ऊस आपण जयवंत शुगरला नेतो आणि डीपी पृथ्वीराज चव्हाणांचं करायचं काय त्याचं? म्हटलं हे आज बदल कसा होणार माणसामध्ये, बोलू पण शकत नाही, असं कसं म्हणू शकतो आम्ही बदल करा. मग करून करून प्रयत्न थकलो, परत मी पण सोडून दिलं, म्हटलं जाऊ दे आता काय करायचं आपण तरी. पण शेवटी कधी ना कधी तरी योग्य वेळ येते, तशी योग्य वेळ उमेश दादांच्या राजकीय कारकिर्दीत आली आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मोठ्या ताकदीनं आपल्याला आपल्या गावामधली कामं करता येतील. मोठ्या ताकदीनं आपण ज्या शिवसृष्टीच्या धर्तीवर आपल्या तळबीड नगरीमध्ये आपण जो आराखडा केलेला आहे, ज्याच्यासाठी बावीस कोटी रुपयाचा निधी आपण मागतोय, हे सगळं काम आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय जयाभाऊंच्या नेतृत्वाखाली हे काम पूर्ण होईल आणि अत्यंत चांगली अशी एक वास्तू ही तुमच्या तळबीड नगरीमध्ये निर्माण होईल. आणि ती वास्तू पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यामधनं लोक हे तळबीड नगरीमध्ये. आम्ही रेठरेकर असल्यामुळं आम्हाला तळबीड विषयी विशेष प्रेम, जे जे मोहिते आहेत त्यांना तळबीड विषयी विशेष प्रेम आहे. आणि खऱ्या अर्थानं इतिहासाच्या पानांमध्ये आपण गेलो की आपल्याला असं लक्षात येईल की या स्वराज्याचं रक्षण करायचं ज्यांनी काम केलं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पाठराखण करायचं ज्यांनी काम केलं, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर काही लोकांनी फितुरी केली, फितुरी केलेल्या लोकांना सुद्धा न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका ही आदरणीय सर सेनापती हंबीररावजी बाजी मोहितेंच्या माध्यमातून झाली. अशा एका थोर महापुरुषाच्या गावामध्ये चांगलं काम करणारे लोकप्रतिनिधी या गावाला लाभले याचा आनंद हा विशेष माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. की मगासपासून मी त्यांची तळमळ पाहतोय, ज्या पद्धतीनं आपण ह्या गावाच्या विषयी सांगताय, स्वतःच्या घराच्या विषयी ज्या तळमळीने आपण विचार करतो त्या तळमळीनं आपल्या गावाच्या विषयी विचार करणारं नेतृत्व या गावामध्ये मिळालं या गावाला, याचा विशेषतः आनंद मला निश्चित या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतो. खऱ्या अर्थानं इतिहासामधून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या असतात आणि ह्या इतिहासामधून आपण अनेक गोष्टीचा बोध देखील घ्यायचा असतो. योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची मानसिकता देखील आपण घ्यायची असते. केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या प्रकारे मागच्या दहा वर्षांनी मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम चालतं, देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली ज्या प्रकारे महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे, विकास केलेला आहे, ह्या विचाराने आपण जाण्याची गरज होती आणि तो विचार आपण स्वीकारला, ही खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाची उपलब्धी आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आता अत्यंत जोरदार गतीनं प्रगती करतोय आणि ही प्रगती करत असताना महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसाला जे लागतं ते देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी एक योजना भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार होतं, महायुतीचं, त्या सरकारच्या माध्यमातून आणण्यात आली आणि ती योजना चालू ठेवण्याचं धारिष्ट हे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दाखवलं. निवडणूक जिंकली तरी सुद्धा लोकप्रिय योजना आणि ज्या योजनेमधनं सर्वसामान्य माणसाला, माझ्या माता भगिनीला न्याय मिळतो, ही योजना चालू ठेवण्याच्या बाबतीमधलं काम त्यांनी केलं. अनेक खात्यांमध्ये आपण रिशेड्यूल केलं, अनेक खात्यांचा निधी कमी जास्त केला, पण ही योजना माता भगिनींना स्वातंत्र्य देणारी योजना किंवा माता भगिनींच्या जीवनामध्ये एक आशेचा किरण ज्या योजनेमधनं निर्माण झालाय ती योजना चालू ठेवण्याचं काम देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू होताना किंवा योजना चालू ठेवण्याचं काम आपण केलं. आज खऱ्या अर्थानं आदरणीय जयाभाऊंच्या माध्यमातून सगळ्या आमदारांना, विशेषतः नवीन आमदारांना पंचवीस पंधराचा निधी हा आत्ताच वितरित करण्यात आलेला आहे. आणि मी मगाशीच भाऊंना सांगत होतो की तुम्ही दहा वीस कोटी रुपयाचा निधी दिला तर त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आनंद आम्हाला या अडीच कोटी रुपये होतोय. कारण पाच पाच लाख रुपये ज्या वेळेला आपण कार्यकर्त्यांच्या विचाराने किंवा त्यांच्या विनंतीनुसार देतो त्यावेळेला कार्यकर्त्यांना खूप मोठा आनंद होत असतो. आणि त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना ही अत्यंत चांगली आहे आणि आता आपल्या माध्यमातून पारदर्शकपणे ही योजना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राबवण्याच्या बाबतीमधलं देखील काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आज आदरणीय आमदार मनोज दादा असतील, आदरणीय धैर्यशील दादा असतील, रामकृष्णजी असतील, या तिघांनाही माझी विनंती आहे की अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधल्या कराड तालुक्यामध्ये आहे आणि इतर सुद्धा मतदारसंघामध्ये वातावरण चांगलं आहे. कराड तालुक्यामधली सगळी जे आपले जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे गट आणि गण आहेत याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याच्या बाबतीमधलं काम आपण सगळ्यांनी समन्वयाने केलं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कराड तालुका पंचायत समितीचा सभापती हा भारतीय जनता पार्टीचाच झाला पाहिजे, याच्यासाठीची भूमिका ही तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आज आपल्याला कमळाचा विचार हा तळागाळापर्यंत पोहोचवायचा आहे, सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवायचा आहे आणि तोच प्रयत्न आपल्या सगळ्यांकडून व्हावा ही विनंती तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. उमरज जिल्हा परिषद गटामध्ये आमची दोन गाव आहेत, वाघाव आणि घोणशी. आणि आमचे चार दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतल्यावर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. म्हटलं हे नव्यानं कसं काय घेतायत? पण मग ते मला असं लक्षात आलं की ओघामध्ये तुम्ही बोलून गेला होता, कारण अलीकडच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की कोणीही भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ शकतो असं वातावरण आता आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालं. आता आपण बघितले काही प्रवेश, उत्तर मधले बघितले, दक्षिण मधले बघितले, मान मधले बघितले, खटाव मधले बघितले, सबंध सातारा जिल्ह्यामध्ये मोठा ओघ भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याकडे लोकांचा लागलेला आहे. आणि मी सुद्धा आपल्याला विनंती करतो की जे काही मागं राहिलेत त्या सुद्धा लोकांना आपण आपल्या विचारामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपली पार्टी विशाल आहे आणि फक्त आशिया खंडामध्ये नाही तर जगामध्ये सगळ्यात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे, हे देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो. आज या कार्यक्रमानिमित्त आदरणीय उमेश भाऊंनी अत्यंत चांगला निर्णय घेतला. कवठ्याच्या माझ्या लोकांनी, बेलोड्याच्या माझ्या लोकांनी देखील निर्णय घेतला. त्यांचे सगळ्यांचे आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.